नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने देखील लोणावळा नगर परिषद, पोलीस, MSRD, MSEB यांच्या कारभारावरून नाराजी व्यक्त करत लोणावळ्यात पर्यटकांसाठी कोणतेही आकर्षक असे स्थळ उपलब्ध नाही. लोणावळ्याचे अर्थार्जन हे संपूर्णतः पर्यटकांवर अवलंबून आहे, परंतु पर्यटकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यामुळे पर्यटक देखील याकडे पाठ फिरवायला लागले आहेत. मोठ्या व्यापाऱ्यांना वीज वितरण विभागाकडून अनधिकृत वीज कनेक्शन सर्रास दिली जात आहेत. सामान्य नागरिकांना मात्र खेटा माराव्या लागत आहेत. लोणावळा नगर परिषदेच्या मालकीचे गार्डन जागा खाजगी हॉटेल, व्यावसायिक यांच्याकडून हडप होते. त्यासंबंधी तक्रार करून देखील पालिकेकडून कारवाई केली जात नाही. याच्या मागे काय आर्थिक गौडबंगाल आहे का, असा संतप्त सवाल शहर अध्यक्ष नासिरभाई शेख यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. यापुढे नागरिकांच्या या समस्या प्रशासनाकडून 30 जूनपर्यंत न सुटल्यास पक्षाकडून मोठे आंदोलन करण्याचा इशारा नासिर शेख यांनी दिला आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
तुम्ही वलवणपासून खंडाळ्यापर्यंत जा, दोन्ही बाजूला तुम्हाला टपऱ्यासारखे किंवा मोठमोठे दुकानं झालेली आहेत. नगरपालिकेत विचारलं तर ते म्हणतात आमची परवानगी नाही त्याला. मग म्हणजे तुम्ही कारवाई काय करत नाही? तर ते म्हणजे आमच्या अंडरमध्ये येत नाही, ते MSRDCच्या अंडरमध्ये. IRB पण म्हणतं आमच्या अंडर नाही, आमच्यावर ॲक्शन घ्यायची नाही, आम्ही फक्त रोड मेंटेनन्स करतो, बाकीचं करत नाही. MSRDCच्यावर ढकलतो, म्हणजे एकमेकांवर ढकलाढकली चालू आहे. आणि MSRDC आणि MSRDCला माझं हेच विचारणं आहे तर तुम्हाला तुम्ही पगार काय फक्त म्हणजे आम्ही तक्रार केल्यावरच तुम्ही तक्रार ॲक्शन घेणार का? मुख्याधिकाऱ्यांवर तेच आहे का तुम्ही आमची तक्रार घ्या, तक्रार पण थांबता का? तुम्ही जेव्हा जाता येता रोडनी तुम्हाला दिसत नाही एखादं हे झालंय म्हणून? मोठमोठे हायवेला होर्डिंग झालेले, तुम्ही खंडाळ्याच्या तिकडे मोठमोठे होर्डिंग झालेले. आणि हा इथला जो मी म्हणतोय का दुकानं झालेली आहे, त्या दुकानांना राजरोसपणे लाईट कनेक्शन आहे, पाणीचं कनेक्शन आहे. मग जे इलिगल आहे तर त्यांना नगरपालिका हे पाणीचं कनेक्शन कसं देते? आणि MSEB ला विचार नाही. एक छोटा आता उदाहरण आहे, ते एक आमचे कार्यकर्ता आहेत, त्यांच्या टपरीसाठी गेले तर म्हणतात नगरपालिकेची NOC आणा मग लाईट कनेक्शन देणार. मग हे मोठमोठे दुकान झाले, तिथे दुकान झालेले, मोठमोठे मॉल सारखेच झालेले रात्रीचे आणि त्यांच्यामुळे पण हा लोणावळ्याकरांना ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतोय. त्या दुकानामुळे रोडवरती गाड्या थांबतात येणार लोकांना, म्हणजे बाजारातली लोक हायवेवरती जाऊ शकत नाही आणि हायवेची लोक बाजारात येऊ शकत नाही. तुंगारली असेल, वलवण असेल, एवढा ट्रॅफिक असतो. तर त्याच्यावर MSRDC काय कारवाई करत नाही? MSRDCनी त्याच्यावर ताबडतोब मग आमचं असं म्हणणं आहे, आता ह्या ठिकाणी आम्ही जे दिलंय, आम्ही जून महिन्यापर्यंत त्यांना हे म्हणजे संधी देतो. जून महिन्यापर्यंत त्यांनी ह्या सर्व गोष्टीवरती अनधिकृत बांधकाम झालेले आहे.
म्हणजे हायवेवरती, त्याच्यावर ज्यांनी कारवाई केली नाही MSRDCने, आम्ही पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहे. मुख्याधिकारी असेल म्हणजे शासनाच्या प्रत्येक विभागाच्या विरोधात, MSEBच्या पण विरोधात, कारण MSEBने पण राजरोसपणे लाईट कनेक्शन देतात आपल्याला, पण विदाऊट NOC कसं देतात ते? कम्प्लिशन नाही, काय नाही. नगरपालिकेला विचारलं तर आमच्याकडून कम्प्लिशन घेतलं नाही, इलिगल आहे. आणि आम्ही त्या हद्दीत नगरपालिकेचं म्हणणं आहे, मी मुख्याधिकारी आम्ही स्वतः भेटलो, ते म्हटले ती हद्द MSRDCची, तिथे आम्ही कारवाई करू शकत नाही, आम्ही फक्त MSRDCला लिहू शकतो, त्यांनी कारवाई तिथे MSRDCने करायची. टपऱ्या नाही म्हणजे टपऱ्या नाही म्हणणार, मोठमोठे दुकानं राहतात, तर त्यांना कोणाचा आश्रय आहे? म्हणजे प्रशासन का त्याच्यावर कारवाई करत नाही? असे अनेक प्रश्न आहे म्हणजे. आणि मुख्याधिकाऱ्यांना मला आणखीन एक विनंती आहे की तुम्ही काल हॉटेल असोसिएशनची मिटिंग घेतली, व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली या 100 दिवसाच्या ह्याच्यात पूर्ती आराखड्यामध्ये, तर त्यांनी लोकांची पण एक मिटिंग घ्यावी, जनता दरबार म्हणा किंवा काय म्हणा, तशी एक मिटिंग घेऊन लोकांना तिथे तुम्ही त्यांचे पण काय समस्या आहे त्यांना डायरेक्ट विचारा, लोकांना पण बोलवा ना, कारण लोक जे सामान्य लोक आहेत त्यांची कुठली संघटना नाही, असोसिएशन नाही. तुम्ही आवाहन करा लोकांना, जर तुमची काय समस्या आहे तर तुम्ही घेऊन या आणि त्यांना वेळ द्या, जसं त्या बाकीच्या लोकांना दिलं तसं त्यांना पण द्या. कारण 15 एप्रिल पर्यंत मला वाटतं 100 दिवस पूर्ण होणार आहे, तर त्या 100 दिवसाच्या प्रशासनाने सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे. हा विषय आमचा तोच आहे का लोण्यासाठी पर्यटनचा म्हणजे जो मुद्दा मांडला आम्ही, तर लोण्यात पर्यटनसाठी काहीच नाही, पर्यटक कमी होत चालले लोण्यात. त्याच्यावर नेते म्हणजे का काम चालू आहे, स्कायवॉक झाला, वेल अँड गुड, चांगलं आहे, आम्ही काय त्याच्याबद्दल बोलणार नाही, चांगलं काम आहे, पण लोण्यात का होत नाही? रोपवे जागा आपली आहे, सर्व काय आपली, एक 37 गुंठे जागा आपण घेऊ शकत नाही ताब्यात. आणि तुम्ही बघा तोच एक पॉईंट आहे जिथे जास्त लोक असतात, जसे लायन्स पॉईंटला असतात तसं खंडाळा ते सनसेट पॉईंटला असतात लोक. तर तो जर पॉईंट डेव्हलप झाला तिथे तर लोण्याचं पर्यटन म्हणजे खरंच इथे पर्यटनसाठी एक चांगलं हे होईल. आणि लोण्यात लोक आज येत नाही, लोण्यात ट्रॅफिकमुळे बरेच लोक येत नाहीये, का इथे आलं का ट्रॅफिकमध्ये अडकतात, म्हणून डायरेक्ट बाहेर निघतात आणि पाहुणाला जातात. आता तुम्हाला पत्रकारांना पण माहिती आहे सर्व, म्हणजे आमची तर इच्छा आहे की सर्वांनी एकत्र होऊन एक प्लॅटफॉर्मवरती येऊन लोण्याचं जसं ज्या आपण म्हणतोय की तळेगावला एखादं चांगलं काम असेल तर सर्व लोक एकत्र येतात आणि तळेगावचा विकास झालेला आहे आपण बघतो, तर तसं लोण्यात पण व्हायला पाहिजे आणि आमची पण इच्छा आहे.
नसीरभाई, आम्ही
एक वर्ष झाले आम्हाला स्थापन करून, एक वर्ष झाले आणि एक वर्षात आम्ही बरंच म्हणजे फॉलोअप करून त्याच्यात कामं म्हणजे हे समस्या जे आज आम्ही मांडलेले, आज 4 महिने 5 महिने आम्ही अभ्यास करतो कुठे काय म्हणून. आमचा पक्ष नवीन आहे तरी देखील आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमात अनेक आमचे बाकीचे जे अध्यक्ष असतील जागरूक नागरिकच्या मार्फत आम्ही प्रयत्न केले की सर्वजण एका एका प्लॅटफॉर्म येऊन आपले समस्या सॉल्व्ह करावा असा प्रयत्न केलेला आहे आपण. अखेरपर्यंत आम्ही वाट बघणार काय कारवाई होते.
जून अखेरपर्यंत जर त्याच्यावर काही कारवाई झाली नाही या मुद्द्यांवरती, त्याच्यामध्ये हायवे आला ट्रॅफिकच्या बद्दल, पार्किंगचा विषय झाला, स्पोर्ट्सचा झाला, जर स्विमिंग पूल आहे, पुरंदरे ग्राउंडचा आम्ही विषय घेतला.
नाही सर, त्या सगळ्यांवरती येतो आम्ही. तुम्ही जेवढे मुद्दे मांडले त्या प्रत्येक मुद्द्यावरती येतो.
कुठल्याही पॉईंटवर पर्यटनचा विकास ह्याच्यासाठी व्हायला पाहिजे, पण प्रत्येक एकेका माणसाची दोन दोन चार चार दुकान असतात तिथे, थोडंसं स्पेस सोडून त्याच्यावर MSRDC किंवा म्युन्सिपाल्टीनी कारवाई केली पाहिजे. कारवाई केल्यावर कोणतरी मग कोणाच्या ओळखीचं निघतं, ती जी व्हायला पाहिजे कारवाई ती होतच नाही आणि दुकानं वाढतच जातात, पर्यटन कमी झालेले आहे. लोणावळ्यासाठी काय हा आमचा मुद्दा आहे. आमच्या पार्टीचा अजेंडा पहिल्यापासून त्यांनी तसाच ठेवला होता, म्हणून गेल्या वर्षी नदीविषयी आणि आता पर्यटनाविषयी की आपल्या लोणावळ्यासाठी पर्यटन आणि त्याचा विकास व्हायला पाहिजे. पण त्याचा विकास होताना पार्किंगचा पण प्रश्न यायला नाही पाहिजे की कुठली चिक्कीचं दुकान आहे की त्याच्यासमोर गाड्या लावून त्याच्यामुळे लोकल लोकांना पण त्रास नाही झाला पाहिजे. असं काहीतरी सुवर्ण मध्य काढायचा विचार केला पाहिजे.
मॅडम, कसं आहे माहिती आहे का?
ते असे उतरता येत नाही. लोणावळ्यात असं आहे की पर्यटक कुठं पण येतो, कुठे पण थांबतो, मध्ये टर्न मारतो, ह्याचा त्रास म्हणजे दोन्हीचा सुवर्ण मध्य काढायला पाहिजे. तोच त्यांचा विषय होता की दोन्हीचा, की लोकल लोकांना पण त्रास नाही व्हायला पाहिजे आणि पर्यटकाला पण त्रास नाही व्हायला पाहिजे.
अध्यक्ष, एक ना तुमच्या
प्रशासन आल्यावरच आम्ही हा प्रश्न का विचारतो? प्रशासन आल्यावर आता मगाशी मी सांगितलं का आमचा पक्ष नवीन आहे, जर जुना असता पहिल्यापासून जर आम्ही असतो तर आम्ही हा प्रश्न नक्कीच विचारतो. पण आज आम्ही हा सर्वांना विचारणार आहे, जे तुम्ही म्हणता सत्ताधारी होते सर्वांना विचारणार आहे. काय वर्ष आता इथे राजकारणमुळे पण म्हणजे विकास जो थांबलाय आहे ना,
नाही, जर लोणावळ्यामध्ये एवढ्या अडचणी आहेत, एवढ्या समस्या आहेत, तर मग सत्ताधाऱ्यांनी केलं काय? ते अपयशी ठरलेत का?
सत्ताधारी आपशी नाही, पण इथे राजकारणमुळे जे विकास थांबलाय ते जे मी पाडा वाचलाय ते फक्त आपसातल्या राजकारणमुळे थांबलेला आहे.
तर जर सत्ताधारी अपयशी नव्हते तर मग समस्या कशा काय उद्भवल्या?
आणि अपयशी काय कामं झालेली पण आहेत, मी नाही म्हणणार का कामं झालेली नाही आहेत 10 वर्षात, कामं भरपूर झालेली आहे, पण ही बाकीची पण कामं झालेली नाही आहेत. काय ह्याच्यात अपयशी फक्त सत्ताधारी नाही आहे, ह्याच्यात काय तालुक्याचे नेते मंडळी पण असतील, मी फक्त नाव आता घेणार नाही, पण तालुक्याचे पण नेते मंडळी त्यांनी लोण्यात पाहिजे तेवढं लक्ष दिलं नाही. काय वर्ष तर इथे ते कट्टीबट्टीचं राजकारण चालू होतं, त्याच्यामुळे विकास थांबला.
सगळे जे कोणी असतील.
जे काय असेल तर फक्त मी सत्ताधारींवरती मी हा म्हणजे हे नाही करणार, त्यांच्या डोक्यावर मी टाकणार नाही सत्ताधारी, पण यांच्या आपसातल्या जे सत्ताधारी, आता आम्ही तर नगरपालिकेत नव्हतो, मी नगरसेवक होतो, आम्ही पूर्वी होतो नक्की, पण ह्या आता जे होते
जे कोणी असेल ते. निशाणा नाहीये. आणि सत्ताधारी
थांबवणारी पण राजकीय लोकच आहेत, करणारी पण राजकीय लोकच आहेत ना.
या सगळ्या गोष्टीचा खापर आपण प्रशासनावरती का फोडतो?
म्हणजे त्याच्यात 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 मरण होते हे गरीब लोकांचं.
या सगळ्याचं खापर आपण प्रशासनावरती का फोडतोय? आपलेच लोक जर नालायक असतील तर आपण दुसरं नाव काय ठेवायचे?
प्रशासन.
नगरपालिकेचं कामकाज हे दिवसभरापेक्षा रात्री 7-7:30 नंतर उशिरापर्यंत, मध्यरात्री उशिरापर्यंत हे कामकाज चालू असतं. तर हे का चालू असतं, हे काम दिवसभर का होत नाही, अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलेलं आहे. आपल्याला हा प्रश्न पडत नाही का?
आज प्रिंटिंगचा लोड आहे भाऊ.
प्रश्न आम्हाला पण
कर गोळा करतात ते लोक आणि स्वच्छ सर्वेक्षणचं पण आपल्या इथं जवळजवळ चालू आहे सगळीकडे.
रात्रीचा
त्याच्यामुळे कामगारांवरती लोड आहे, त्याच्यामुळे ते कामगार लोक ओव्हर टाइम करतात. ते चांगली गोष्ट आहे ना, प्रशासन रात्रीपर्यंत काम करते, उलट टॅक्स गोळा करतात ते.
1 वाजेपर्यंत. त्यांनी ते सांगितलं. सीओ बरोबर चर्चा पण झालेली आहे. सीओ नगरपालिकेत आपण गेलो तर अधिकारी भेटत नाही, सीओ नसतो, ATP नसतो. कुठे गेले तर पुण्यात गेले. काय तर रेल्वे ओव्हरब्रिजचं काम चालू आहे. कलेक्टरने मिटिंग बोलवली, त्यांच्यावर ते 100 दिवसाचा प्रेशर, एकतर तो आराखडा, तो आता कृती आराखडा आहे, तर त्यांचं दिवसभर त्याच्यात काम, म्हणजे ते म्हणतात आमचं दिवसभर ह्याच्यात जातो मिटिंग आणि ह्याच्यामध्ये, मग नगरपालिकेचं काम अधिक आम्ही कधी करणार? तर मला वाटतं त्याच्यासाठी कदाचित ते रात्री ओव्हर टाइम करत असतील.
साहेब, कसं आहे की आपण इच्छिता.
या ठिकाणी प्रशासनाला मी, प्रशासन म्हणजे त्याच्यात नगरपालिका असेल, MSRDC असेल, MSEB असेल, फक्त नगरपालिका नाही. ही मीटिंग फक्त नगरपालिका, कारण आज लोणावळ्यामध्ये MSRDCचा पण भाग एक आहे, म्हणजे हायवे जातो आपल्या गावातून. तर तिन्ही जे म्हणजे प्रशासन आहे त्यांना मी एवढंच या ठिकाणी इशारा देईन तर आम्ही जे समस्या मांडले या ठिकाणी, ट्रॅफिकचा असेल किंवा लोणावळ्याच्या विकासाचा असेल, का लोणावळ्यात जसं सांगितलं पर्यटन नाहीच आहे, पर्यटन कुठेच नाही आहे. कुठे लोणावळ्यात लोणावळ्याला का लायन्स पॉईंटला जातात, नाही तर पावनाला जातात. लोणावळ्यात काय फिरण्यासारखं काहीच नाही, फक्त चिक्की घ्यायला येतात लोणावळ्यात, बाकी काहीच नाही आहे. तर लोणावळ्यात पण प्रशासनाने लवकरात लवकर ह्याच्यावर लक्ष घालून जे हायवेला जे ट्रॅफिक सुरळीत करावी, लोणावळ्यातलं पार्किंगचा असेल ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आणि 3 महिन्यात परत एकदा सांगतो, जून 30 पर्यंत आम्ही त्यांना हे देतो, ह्याच्यावर त्यांनी काय कारवाई केली त्यांनी आम्हाला त्या कारवाईबद्दल माहिती द्यावी आणि त्यांनी आमच्या अर्जाची वाट नाही बघावी. दुसरं एक सांगतो, तुम्ही विचारणार अर्ज दिलं का? अहो कामच त्यांचं आहे, हे काय बसायचे पैसे घेतात का कुर्सीवर? आज नगरपालिकेकडे बीट ते हे असतात बीट मार्शल, त्यांनी रिपोर्ट करायचं असेल कुठे काय चाललंय, ते यांनी पण लक्ष द्यायचं असं ना. काही एखाद्याची तक्रार मी करणार म्हणजे वाईटपणा आम्ही घ्यायचा, कोणाचा घ्यायचा तर हरकत नाही. अशी वेळ आली तर आम्ही वाईटपणा पण घेऊ, आम्ही वाईटपणा पक्षतर्फे आम्ही वाईटपणा पण घ्यायला तयार आहे, पण लोणावळ्याकरांना सुविधा भेटले पाहिजेत, ट्रॅफिक सुरळीत व्हायला पाहिजे, इथे पर्यटनचा विकास व्हायला पाहिजे. प्रॉपर लोणावळ्यात म्हणतोय मी, लोणावळ्यात पर्यटनचा कुठलाच विकास झालेला नाही, पर्यटनचा विकास झाला पाहिजे. मी मुद्दे जे मांडले, त्याचा राजमाची पॉईंटचा असेल, रोपवेचा तो असेल, लोणावळ्यात विकास झाला पाहिजे. प्रॉपर लोणावळ्यामध्ये काहीच नाही आहे. तुम्ही लोक पण पत्रकार आहे, लोणावळ्यात काय आहे? काहीच नाही आहे लोणावळ्यात. तर आम्ही
आमचे जे पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि ही पत्रकार परिषद इथंच संपली. ठीक आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.